नमस्कार, मी Urmila Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत बत्तीस साईजचं फोर टक्स ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर बघा, मी इथं पेपर घेतलेले आहे, दोन कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही न्यूज पेपर पण घेऊ शकता. तर आता आपण याच्यावाली दोन भाग करणार आहोत, म्हणजे एक पाठीमागचा भाग करणार आहोत आणि समोरचा भाग करणार आहोत. तर पहिले आपण पाठीमागचा भाग करूया. तर एकदम सोपी पद्धत आहे. फोर टक्स ब्लाऊज कट कट करायचं आहे आपल्याला. तर बघा, इथं घ्यायची आपल्याला चौदा इंच उंची, तर म्हणजे आपल्याला तेरा घ्यायचं आहे. तेरामध्ये एक इंच प्लस मिळवून घ्यायचं आहे, तर घ्यायची आहे आपल्याला चौदा. तर हा पाठीमागचा भाग आहे. तर बघा, इथं चौदा झालेला आहे. आपल्याला शोल्डर टाकायचा आहे सव्वा पाच, तर शोल्डर सव्वा पाच घ्यायचा आहे आणि मोंढा घ्यायचा आहे साडेपाच. तर बघा, इथं मोंढा साडेपाच. आणि आता आपल्याला घडी घ्यायची आहे बत्तीसचा आहे, तर आपला चौथा भाग होतो इथं आठचा आणि त्याच्यामध्ये दीड इंच प्लस मिळत झाली आपली घडी साडेनऊची. तर बघा, इथं साडेनऊ आपल्याला इथं मोंढ्यात घ्यायचं आहे दीड इंच. आपल्याला थोडंसं किंचित आतमध्ये घ्यायचं आहे, कारण इथं घोळ वगैरे पडतो, त्यासाठी आपल्याला थोडंसं किंचित भर आतमध्ये घ्यायचं आहे या या पद्धतीने असं. इथून आपल्याला टाकायचं आहे दीड इंच. दीड इंचाला आपल्याला असं याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे मोंढ्यातला. एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप छान ब्लाऊज बसतं. तर बघा, आता आपल्याला गळ्याला इथं सव्वा दोन रुंदी टाकायची आहे, तुम्ही दोन पण घेऊ शकता. तर बघा, सव्वा दोन आणि गळा घ्यायचा आपल्याला साडेसातचा, कारण कस्टमरला लई छोट मोठा गळा नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला साडेसातचाच घ्यायचा आहे. तर बघा, इथं साडेसात, तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त जास्त पण घेऊ शकता. इथं घ्यायचं आहे अडीच. आता याचा वाला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा झाला पाठीमागचा गळा. आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला साडेतीन किंवा चार इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे टक्ससाठी पाठीमागचा. आणि याची लांबी रुंदी घ्यायची आहे आपल्याला, याची लांबी चार इंच अशी, अशी साडेतीन आणि अशी चार. आणि त्याच्यामध्ये आपल्याला टक्स घेण्यासाठी इकडच्या साईडने आणि इकडच्या साईडने अर्धा अर्धा इंच मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. हे पाठीमागचा टक्स झाला आपलावाला. तर बघा या पद्धतीने. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर इथं आपलं थोडंसं जास्त आहे किंचितभर, तर आपल्याला ते कट करून घ्यायचं, कारण आपली चौदाच उंची आहे या पद्धतीने. आणि इथं सरळ आपल्याला ही लाईन मारून घ्यायची आहे. साडेनऊची आपली घडी आहे आणि हे पण कट करून घ्यायचं आहे.
आता टक्स थोडासा आपण वाढून घेऊया, कारण खालचं कट झालं, थोडासा किंचित भर वाढून घ्यायचा आहे या पद्धतीने, आधीच करायचं आहे ते. तर बघा या पद्धतीनं आता हो गळा पण आपण कट करून घेऊ पाठीमागचा. तर बघा हे झालं पाठीमागचा भाग. आता आपल्याला समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर बघा समोरचा भाग कट करण्यासाठी मी दुसरा पेपर घेतलेला आहे, जो आपण पहिला कट करून घेतलेला होता तो. तर बघा एकदम अशी लेवल याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि ही पूर्ण अशी आहे तसं मार्किंग करून घ्यायची आपल्याला पेनाने. तर बघा मी पेनाने मार्किंग करून घेतलेली आहे सगळ्या बाजूकडून अशी जी आहे ती. तर बघा या अशी. तर आता आपल्याला इथं गळ्याची रुंदी घ्यायची आहे टाकून सव्वा दोन, समोरचा गळा घ्यायचा आहे आता आपल्याला इथं, आणि साडेपाचचा गळा समोरचा, आणि इथं अडीच इंच किंवा तुम्ही सव्वा दोन पण घेऊ शकता. हा झाला समोरचा गळा. गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. इथं अर्धा ते पाऊण इंचाचा गॅप ठेवून आता इथं आपलं जे मार्किंग करून घेतलेली होती आपण साडेपाच इंचाची, ती आपल्याला टाकून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. आणि इथून आपल्याला अर्धा इंच काढून घ्यायचं आहे या पद्धतीने असं, आणि त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा इथं घ्यायचं आपल्याला एक इंच वाढून इकडच्या साईडने मार्जिनसाठी, म्हणजे आपण पहिलं पण दीड इंच याच्यामध्ये मिळून घेतलेला आहे, पण हा समोरच्या भागाला आपल्याला जास्त पाहिजे. इथं घ्यायचं आहे एक इंच, इथं घ्यायचं आहे दीड इंच किंवा दोन इंच पण घेऊ शकता तुम्ही. आणि इकडच्या साईडने इथं दीड इंच आणि खालून घ्यायचं आपल्याला पाऊण इंच किंवा एक इंच. तर आता आपल्याला हे मार्किंग करून असं लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर बघा या पद्धतीने. तर बघा ही मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आता आपण हे जे उरलेलं आहे साईडचं हे आपण कट करून घेऊया. आता आपल्याला हे इथून कट करून घ्यायचं आहे असं, आणि गळा पण कट करून घ्यायचा आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया.
तर बघा कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला इथं सव्वा तीनची मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा इथं, किंवा साडेतीन पण घेऊ शकता. इथं घ्यायचं आहे आपल्याला अडीच क्रॉस पट्टीसाठी. तर आता आपण ही अडीच पासून सरळ लाईन मारून घेऊया या पद्धतीने. इथून घ्यायचं आहे आपल्याला साडेतीन इंच. साडेतीन इंचापासून आपल्याला जे आपण इथं आकार घेतलेला आहे, मार्किंग करून घेतलेला आहे, तिथं आपल्याला असा आकार द्यायचा आहे क्रॉस पट्टीसाठी, किंवा तुम्ही असं सरळ पण घेऊ शकता. तर बघा या पद्धतीने. आता घ्यायचे आपल्याला टक्स. तर हे इथून आपण साडेतीन घेतलेला आहे, इथून आपल्याला दोन इंच वरती घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने दोन इंचचा टक्स. इथून घ्यायचा आहे आपल्याला दीड इंच आणि ह्या दीडीपासून पण आपल्याला इकडून दीड घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि इथून इकडं दीड किंवा सव्वा सव्वा घेतलं तरी पण चालतं. तर बघा हे पॉईंट आपलेवाले दीड दीड इंचाचे. तर इथून आता आपल्याला अशी सरळ लाईन मारून घ्यायची आहे आणि ही इकडं मोंड्यात, आणि इथून आपल्याला एक किंवा दीड इंच वरती घ्यायचं आहे आणि याची तिरकी लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला इथून अर्धा अर्धा इंच टक्स घेण्यासाठी घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने इकडून अर्धा इकडून अर्धा, आणि अशी आपल्याला याला तिरकी असे जोडून घ्यायचे आहे. आणि हे अर्धा इंचाला थोडे थोडे कमी या पद्धतीने. तर या पद्धतीने तर बघा आपले हे टक्स पॉईंट झाले. आपल्याला हे जेव्हा जोडतो तेव्हा आपल्याला हे टक्स तिरके अशी टिप मारून घ्यायची असते. तर बघा आता आपण हे कट करून घेऊया. आणि हे इथं आपण हे अर्धा इंच इकडून अर्धा इंच इकडून येईल तेव्हा आपण हे टक्स मारू, तेव्हा आपली ही क्रॉस पट्टी पण आपल्याला कमी लागते या पद्धतीने. इथं अर्धा इंच म्हणजे एक इंच जाईल. तर आपण जे हे इथं थोडंसं वाढून घेतलं होतं आपण हे कट. तर बघा आपल्या समोरचा भाग कट झालेला आहे. तर आता आपण हा साईडला ठेवूया आणि आपल्याला पाठीमागचा भाग घ्यायचा आहे. तर बघा मी इथं किती किती घेतलेला आहे ते टिपून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर बघा आता आपल्याला बाई काढण्यासाठी इथून आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायचा आहे या पद्धतीने आणि असं गोलाईतला दंड आपल्याला हा मोजून घ्यायचा आहे. तर बघा साडेआठ येतो आहे. तर आता आपल्याला बाई कट करण्यासाठी बघा मी इथं पेपर कट करून घेतलेला आहे डबलचा. तर बाई घ्यायची आपल्याला नऊची आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस मिळवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला साडेनऊची बाई घ्यायची आहे.
तर तुम्ही याच्यामध्ये एक इंच पण घेऊ शकता. तर मी साडे मी अर्धाच इंच मार्किंग घेतलेली आहे. तर बघा साडेनऊची बाई आणि गोलाईतला दंड घ्यायचा आहे आपल्याला साडेआठचा. तर बघा या पद्धतीने इथं साडेआठ येत आहे. इथं इथून घ्यायचं आहे आपल्याला तीन किंवा सव्वा तीनची मार्किंग करून घ्यायची आहे इथं. तर बघा इथं घेतलेला आहे सव्वा तीन किंवा तुम्ही तीन इंच पण घेऊ शकता. इथून घ्यायचं आहे एक इंच. तर बघा इथं तीन ते एक हे असं तिरकी लाईन मारून घ्यायची आपल्याला अशी या पद्धतीने. तर इथं साडेआठचा आपल्याला असा मध्य काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा ह्यो मध्य. तर बघा इथं घेतलेला आहे साडेआठ मधला मध्य आणि इथून घ्यायचं आहे आपल्याला मध्यातून वरती पाऊण इंच. तर बघा इथं पाऊण इंच घेतलेला आहे. इथं जे आपण इथून आपण सव्वा तीन इंच घेतलेला आहे तिथून आपल्याला दीड इंचाची अशी मार्किंग करून घ्यायची आहे, सरळ लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर आता जे इथं एक घेतलेला आहे या एक पासून आपल्याला अशी बाईचा आकार आपल्याला असा देऊन घ्यायचा या पद्धतीने. हे बघा असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथून याच्या पोटामध्ये असं घालून आपल्याला इथून याची वाली अशी गोल गोल घेऊन याच्यामध्ये इकडून असं आपल्याला इकडं मार्किंग करून घ्यायचं या पद्धतीने अशी, या बघा या पद्धतीने. तर बघा अशी मार्किंग करून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. आता इथं घ्यायचं आपल्याला खाली दंड. तर बघा इथं दंड घेतले घेतलेला आहे साडेचार. साडेचार मध्ये आपल्याला दोन किंवा दीड इंच मिळून घ्यायचं आहे आणि अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने. साडेआठ साडेआठ तिथं आपला दंडाचा घेर. तर आता आपल्याला ही बाई कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. आधी आपल्याला वरतीला भाग कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने असा, आणि नंतर खुल्लं करून आपल्याला आता हा ह्यो भाग कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपली बाई तयार झालेली आहे. तर बघा बाईची पण कटिंग झालेली आहे या पद्धतीने. तर बघा आपल्याला आता हे कटिंग झालेलं आहे बत्तीस साईजचं फोर टक ब्लाऊजचं. तर बघा या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला कशी वाटली पेपर कटिंग बत्तीस साईजची तर नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.